आमदार रोहित पवार यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जामखेड येथे आयोजित केलेल्या संयुक्त आमसभेत सरकारी अधिकाऱ्याला तिखट शब्दात सुनावले आणि रुबाब न दाखवण्याचा इशारा दिला. हे विशेष चर्चेचा विषय ठरला आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. जामखेडमधील नागरिकांनी निकृष्ट दर्जाच्या ड्रेनेज व नगरपालिका कामांबाबत अनेक तक्रारी आमसभेत मांडल्या होत्या. संबंधित सरकारी अधिकाऱ्याने गोलमोल व उडवाउडवीची उत्तरं दिल्यावर आमदार रोहित पवार भडकले आणि भर सभेतच अधिकाऱ्याला धारेवर धरले. आतापर्यंत गोट्या खेळत होतास का तू? मिजाजखोर होऊ नकोस, आधी खिशातून हात काढ. तुझे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे धंदे मला चांगलेच माहीत आहेत. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. काम चांगल्या दर्जाचं व्हायला पाहिजे, नाहीतर गोंधळ खपवून घेतला जाणार नाही. अशा खरपूस शब्दात समाचार घेतला अधिकाऱ्याचा.
आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू. सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते
ते काम तास
हे आत्तापर्यंत काय गोट्या खेळत होता का?
करू.
अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झाले. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असे काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
जामखेडच्या आमसभेतील हा संतप्त संवाद आणि रोहित पवार यांची आक्रमक शैली सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली. रागीट भाषेबाबत काहींनी टीका केली तर काहींनी नागरिकांचा आवाज बुलंद केल्याबद्दल त्यांचे कौतुक देखील केले. अशा प्रकारे अधिकाऱ्यांना भर सभेत धारेवर धरणे कितपत योग्य? या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे तसेच ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.